श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर एकवीस तारखेला लग्न आहे आमच्या घरात, जसं मी तुम्हाला बोललेली होती. बहिणीच्या घरी आलेली मी, कालच आली रात्री. आणि आज होती रामनवमी. रामनवमी जी असते म्हणजे चैत्र नवमी पण आहे, आज रामनवमी देखील आहे. तर ज्यांच्या कुणाच्या आरत्या वगैरे रा लाव लावल्या जातात बघा, कुलदेवी जी असते त्यांना पुरणाच्या आरत्या लावतो आपण. जर आपल्याला शारदीय नवरात्रीमध्ये नाही जमलं तर आपण चैत्र नवरात्रीमध्ये देखील आरत्या लावू शकतो. तर ताईकडे आली तर तिच्या पण आरत्या लावायच्या राहिलेल्या होत्या आणि ती आरती वगैरे लावणार होती. आता चैत्र नवरात्रीला आपण म्हणजे केलं आणि चार रा नवरात्र असतात आपल्या वर्षभरात, तर चारही नवरात्रीमध्ये लावलं तरीही चालतं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की आमच्या चैत्रला लावल्या जातात किंवा आमच्या शारदीय नवरात्रीला लावल्या जातात, पण या चार नवरात्रीमध्ये जर आपल्याकडून सुतक आलं, विटाळ आला, काहीतरी प्रॉब्लेम आला आणि जर सेवा राहून जाते तर चारमधून एक तरी नवरात्र आपली म्हणजे सेवा फलित होत असते. म्हणून मी तुम्हाला बोलली की जेवढी होते तेवढी सेवा आपण कुलदेवीची करायची असते. तर त्याप्रमाणेच ताईने पण आज आरत्या लावल्या. आम्ही पुरण बनवलं होतं, तर आम्ही पूर्ण पुरणाचं जे होतं ते आरत्या लावायच्या होत्या तिला आणि पुरणाचा नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. मग तो दाखवला आणि दा सांगते तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवते. इथे जवळ केंद्र पण आहे तिच्या घराच्या पाठीमागे. तर केंद्रात जर मी गेली दर्शनाला महाराजांच्या तर नक्कीच तुम्हाला पण नेणार आहे. दिंडोरी प्रणित मठ आहे तिच्या घराच्या मागे. आरती देखील तिला मिळत असते नेहमी, दर म्हणजे महिन्याला एक आरती असो किंवा आठ दिवसात एक आरती नक्कीच तिला घडत असते. तिचं भाग्य आहे की तिच्या घराजवळ एकदम म्हणजे जवळच बिलकुल घराच्या पाठीमागे महाराजांचं मठ आहे आणि सेवेला पण जाते, आरती देखील ती म्हणजे नेहमी जात असते. तर तुम्हाला नक्कीच दाखवते घराचं लायटिंग वगैरे लावलेली, डेकोरेशनचं मी पुढे व्हिडिओ टाकते तुम्हाला. आणि जर मठात गेली तर नक्कीच शेअर करेल मी मठातला पण व्हिडिओ बनवून थोडासा क्लिप तुमच्यावर शेअर करेल. चला मग बघू पुढे पूजा कशी करते ताई ते. हा तिचं देवघर आहे. पूर्ण जो स देवघर जो आहे तो सागवानी देवघर आहे तिचा आणि खूप वर्ष झाले त्याला, जवळपास वीस वर्षापासून आहे देवघर, पण असाच्या असा आहे तिचा देवघर जो आहे तो. ही माझी मोठी ताई आहे, सगळ्यात मोठी, मी तीन नंबरची आहे. तर तिने पुरणाची पोळी आणि खीर जो आहे तो नैवेद्याला आणला. महाराजांच्या तुळशीचे पान वगैरे ठेवले. महाराजांच्या सेवेत ती बरेच वर्ष झाले, मला आठवणही नाही किती वर्ष झालेत, पण जवळपास असेल ती सतरा वर्ष तिला झाले असतील, वीस वर्ष बाय चान्स. खूप वर्षापासून ती सेवेत बसते महाराजांच्या. देवघर आहे तिचं, मधून मी तुम्हाला दाखवते. इथे महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. या प्रकारे देवघर आहे तिचं.
तर आज आरत्या होत्या तिच्या देखील आणि आम्ही मग आरत्यांचं म्हटलं चल तू पूजा कर, मी आजच्या दिवशी तुझी पूजा जी आहे ती शेअर करते सगळ्यांसोबत. ती साधी आणि जी असते जसं तिला जमतं तसं करते. आधी खूप पूजा सगळं केलं तिने, पण आता तिच्याकडनं जेवढं होते तेवढं ती महाराजांच्या म्हणजे चरणी अर्पण करत असते. पण मनापासून भाव असणं खूप महत्त्वाचं असतं. तर ज्या आरत्या असतात आपल्याला पुरण जसं ते डिशमध्ये असं थापून देखील घेतलं तरी चालतं, किंवा कोणी कोणी असं काय करतात माहिती का, कणकेचे दिवे जे असतात ते बनवत असतात. मग ते दिवे अकरा बनवा, सात अशा प्रकारे बनवत असतात, कोणी नऊ बनवत असतं, ज्या नवरात्रीच्या कुलदेवीच्या आरत्या असतात त्यांचं. आणि कुणी मग हे जे पुरण असतं ते थापून देखील असं करत असतं. म्हणजे तिथे आपण फुलवाती ठेवायच्या तुपाच्या आणि या प्रकारे आरत्या लावायच्या. तर महाराजांना सगळ्या देवांची पूजा करत आहे ती. तिच्या म्हणजे मुलाचं लग्न असल्यामुळे देव पण जे आहे ते नवीन सगळे टाक वगैरे घडले तिने, त्यांचा अभिषेक केला. कालच सोनाराच्या घरून म्हणजे देव जे असतात ते आणले. आमच्याकडे अशी प्रथा आहे खानदेशमध्ये, तुमच्याकडे कशी आहे नक्कीच अशीच पद्धत आहे की दुसरी आहे ते नक्कीच सांगा. हे काल देव आणलेले होते, नवे सगळे टाक घडून आणलेले होते. किंवा मग आपले भाऊबंद जे असतात त्याच्यातले पण देव म्हणजे लागतात, पाच घरांचे देव जे मूळ खूट असतं आपलं त्यांचे पण देव आणलेले आहेत तिथे, आणि इथे पूजा करावी लागते त्यांची आपल्या घरात. तर अशा प्रकारे कलश जो आहे तो त्यां तिचा मंगल कलश जो आहे तो बाहेर ठेवलेला आहे बघा. इथे महाराजांना नैवेद्य दाखवत आहे ताई. तिचं नेहमी नैवेद्य आरती होत असते महाराजांना, आणि तिचा सहसा करून पुरणाचा नैवेद्यच महाराजांना ती केंद्रात देत असते, कारण केंद्र जवळ असल्यामुळे तिला ती म्हणजे सेवा घडतेच घडते नैवेद्याची. आधीपासूनच जी सकाळची भूपाळी असते तिला नैवेद्य तिचा असतोच असतो तिच्या घरातला, आणि महाराज सेवा करून घेत असतात. या प्रकारे तिने नैवेद्य वगैरे दाखवला. इथे आता मुजरा करत आहे बघा. आम्ही सगळेही भाऊ बहीण जे आहोत ते स्वामी सेवेतच आहोत, सगळेही पाचही आमच्या घरात महाराजांची सेवा केली जाते आणि आमचं भाग्य आहे ते असं आम्ही समजतो. आमच्या घ- म्हणजे नशिबात जसे आमच्या आयुष्यात महाराजांची कृपादृष्टी आहे ते खूप म्हणजे त्याला खूप आमचं नशीब मानेल मी. आणि खूप काही दिलं महाराजांनी, जे काही दिलं महाराजांनी खूप काही दिलेलं आहे आत्तापर्यंत. पुढे तुम्हाला घरचं डेकोरेशनला लायटिंग वगैरे टाकली आहे, आता ते दाखवते पुढे तुम्हाला, व्हिडिओ सेंड करते मी याच्यानंतरचं पुढे. आणि केंद्रात गेली तर नक्कीच केंद्रातला छोटीशी क्लिप मी टाकेल नंतर मग.
तर ती भडगावला राहत असते ताईजी माझी. आणि तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला भडगावच्या केंद्रात तुम्ही जवळपास इथे खेड्यावर राहत असणार कुठे, तर तर मी तेच सांगत होती की ह्या केंद्रामध्ये जे दिंडोरी प्रणित मठ असतात तिथे प्रश्न उत्तरं घेण्यात येतात. आणि नक्कीच जर तुम्ही जवळपास असणार इथे तर नक्कीच भेट द्या ह्या केंद्रामध्ये. जे दादा आहेत ते प्रश्न उत्तरं घेत असतात. जर भेट झाली तर नक्कीच तुम्हाला मी शेअर करेल त्यांच्याबरोबर जर भेट झाली माझी तर. तर दादा प्रश्न उत्तर बघतात आणि खरंच ते जे सांगण्यात येते, जी सेवा देत असतात आपल्या मठातून, तर बरेचसे आपले प्रॉब्लेम जे असतात आयुष्याचे ते मार्गी लागत असतात असं सांगेल. कारण भावाला जेव्हा मी बोलली तेव्हा भावाच्या आयुष्यात बदल जो घडला तो दादांनी सेवा दिली होती. तिच्या मुलांची देखील जी नोकरीविषयी प्रश्न होते सगळे, तर त्यांना सेवा दिली होती. तर आमच्या घरामध्ये तेच आहे, ब्राह्मण वगैरे बघण्यापेक्षा आम्ही सहसा करून केंद्रातली जी सेवा असते तीच करत असतो. इथे महाराजांची आधी गणपती बाप्पांची आरती घेतली, नंतर देवीची आरती घेतली आणि नंतर मग आपली महाराजांची आरती घेतली. या प्रकारे आरती घेतली. स्वामी समर्थ महाराजांची आरती ती रोजच घेत असते.
पासे व्रत करुनिया तोडिले भव.
आरतीच्या नंतर आता जय जयकार घ्यायचा आहे देवीचा आम्हाला.
श्री अंबा माता की जय, माता की जय. तुळजाभवानी आईचा उधो उधो.
अशा प्रकारे सेवा झाली आज जी होती ती. आणि आता इथे गर्दी राहणार आहे, लग्नाचं घर आहे, त्यामुळे काय काय होईल, कसं कसं होईल नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल, जेवढं करता आलं तेवढं, कारण धावपळ राहील इकडे खूप. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.